जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जे आंदोलन चालू आहे त्याच्या अनुषंगाने तिथे भेट दिली. महत्त्वाचं म्हणजे एक शेतकरी भगिनी झाडावरती चढलेल्या होत्या, तर त्यांना विषय समजून सांगितला. गेल्या आठवड्यातच आपले आदरणीय मुख्यमंत्री महोदय यांनी स्पष्टपणे सांगितलंय की टंचाई सदृश परिस्थिती, ज्याला आपण दुष्काळ एरवी म्हणतो, तेच सगळे निकष म्हणजे थोडक्यात ओला दुष्काळ जो आहे तो जाहीर करण्याच्या बाबतीत अंमलबजावणी करण्याचा त्यांनी शब्द दिला आणि त्याच्या माध्यमातून कर्जाचं पुनर्गठन असेल, शेतसारा माफीचा विषय असेल, शैक्षणिक शुल्क माफीचा विषय असेल, वीज बिलामध्ये सवलतीचा किंवा सूटचा विषय असेल, हे सगळे गोष्टी GRच्या माध्यमातून, शासन निर्णयाच्या माध्यमातून लवकरच उपलब्ध होतील. येणाऱ्या आठवड्यामध्ये जी काही मदत मिळणार आहे SDRF NDRFच्या निकषाच्या पेक्षा जास्त मिळेल अशी आमची अपेक्षा आहे आणि त्या मदतीच्या बाबतीत देखील पुढच्या आठवड्यामध्ये कदाचित सोमवारी मंगळवारी ते जाहीर होईल असं म्हणजे अशी आमची अपेक्षा आहे. तिसरा मुद्दा होता तो चाऱ्याच्या बाबतीमध्ये. आपल्या जिल्ह्यामध्ये खास करून परांडा आणि भूममध्ये 50 टन चारा लागतोय, तर तो चारा जे तातडीने आणि दैनंदिन उपलब्ध व्हावा या अनुषंगाने जिल्हाधिकाऱ्यांबरोबर चर्चा झाली आहे आणि त्याचं ते योग्य ते नियोजन करतायत. दुसरं, आपल्या जिल्ह्यामध्ये अतीव नुकसान ज्या कुटुंबांचं झालंय, म्हणजे खूप जास्त आर्थिक नुकसान झालंय, जसं काल आम्ही दातखिळे कुटुंबांना भूममध्ये भेटलो, त्यांची जवळजवळ 15 एकर जमीन पाण्याखाली होती, 5 एकर खरडून गेली आणि जवळजवळ 40 ते 45 जनावरं मोठी आणि लहान त्यांची दगावली, वाहून गेली, म्हणजे 40-50 लाखाचं त्यांचं नुकसान झालं. तर अशा कुटुंबाला देखील आम्ही आवर्जून आधी फोनवरती बोललो, नंतर मग जाऊन त्यांना धीर दिला आणि त्यांना सांगितलं की सरकार आपल्या बरोबर आहे, अनुदानाच्या बरोबरीने आपण आपल्या जे काही नुकसान झालेलं आहे ते भरून काढण्याच्या अनुषंगाने ज्या वेगवेगळ्या केंद्राच्या राज्याच्या योजना आहेत त्याचं कन्व्हर्जन्स करू आणि एकत्रित त्या योजनांचा लाभ आपल्याला मिळवून देऊ, अनुदान कर्ज मिळवून देऊ. CMEGP PMEGP मधनं त्यांना एक दवाखान्याचं हे औषधाचं दुकान त्यांना टाकायचं होतं, तर ती देखील मदत आम्ही प्राधान्याने करू असं सांगितलं. आणि याच पद्धतीने आपल्या जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यामध्ये अतीव नुकसान झालेले जे कुटुंब आहेत प्रत्येक तालुक्यातले, त्याची माहिती तहसीलदारांना काढायला सांगितली आणि या कुटुंबांना एक म्हणजे शासकीय अनुदान, दुसरं म्हणजे शासकीय योजना एकत्रित करून मदत आणि तिसरं म्हणजे क्राऊड फंडिंगच्या माध्यमातून वेगवेगळे जे ट्रस्ट आहेत किंवा CSR असेल त्या माध्यमातून मदत उपलब्ध करून द्यायचं आम्ही ठरवलंय. आणि शेवटचा मुद्दा तो म्हणजे पीक विम्याचा आहे. आपल्याला कल्पना आहे की अनुदान ही मदत असते आणि पीक विम्याची नुकसान भरपाई ही खरं तर आपल्याला जास्त महत्त्वाची असते, रक्कम मोठी असते. एवढं प्रचंड प्रमाणात नुकसान झाल्यानंतर स्वाभाविकच आहे की आपल्याला पीक विम्याची नुकसान भरपाई मोठ्या प्रमाणात मिळायला हवी. नवीन निकषाप्रमाणे सरसकट मिळणार आहे. म्हणजे मंडळामध्ये जे काही पीक कापणी प्रयोगाच्या माध्यमातून उत्पादन आपल्याला उपलब्ध होईल, त्या उत्पादनाच्या आधारे सगळ्यांनाच समान मंडळामध्ये नुकसान भरपाई मिळणार आहे.